नमस्कार, मी शीतल खराडे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आजची बातमी.
आज Shrigonda तालुका शिवसेनेच्या वतीनं आमचे तालुका अध्यक्ष नंदकुमारजी ताडे यांनी या श्रीराम मंदिरामध्ये आमच्या शिवसेनेच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा या ठिकाणी सत्कार समारंभ ठेवला. त्या समारंभासाठी उपस्थित या ठिकाणी ॲडव्होकेट उज्ज्वलाताई भोपळे, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व आमचे शिवसैनिक असतील, नवनिर्वाचित नगरसेवक असतील, ज्यांनी ज्यांनी नगरपालिकेमध्ये उमेदवारी केली असे सर्व आमचे उमेदवार असतील, या ठिकाणी सत्कार समारंभ पार पडलेला आहे. उद्याच्या कालावधीमध्ये निश्चितपणे Shrigonda शहरामध्ये काम करत असताना आमच्या ह्या नऊ नगरसेवकांनी सर्वांना विश्वासात घेऊन या ठिकाणी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निश्चय या ठिकाणी आम्ही सर्वांनी केलेला आहे. जनतेने जो काही कौल आम्हाला दिला आहे, निश्चितपणे आज आम्ही आज जरी 9 नगरसेवक निवडून आले असले तरी थोड्याफार फरकाने आमचे काही नगरसेवक या ठिकाणी हारलेले आहेत. नगराध्यक्षसुद्धा थोड्याशा मताने गेलेले आहेत. आपण जर पाहताल तर भारतीय जनता पार्टी पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, महाविकास आघाडी असेल, यांच्याशी शिवसेनेचे इथून पाठीमागं 20 वर्षात कधीच या Shrigonda तालुक्यामध्ये नगरपरिषदेमध्ये नगरसेवक या ठिकाणी निवडून आलेला नाही. नव्याने अतिशय कमी वेळात 15 दिवसामध्ये आम्ही सेपरेट पॅनल करून या ठिकाणी 50% यशापर्यंत पोहोचू शकलो. हाच आमचा खऱ्या अर्थाने विजय आहे. मी आपणा सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी जनतेचे मनापासून आभार मानून त्यांनी जो आम्हाला आमच्यावर विश्वास टाकला आहे आणि आमचे 9 नगरसेवक निवडून दिलेत, थोड्याफार फरकाने जरी काही उमेदवार गेले असले, नगराध्यक्ष गेले असले तरी आम्ही उद्याच्या कालावधीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली इथं Shrigonda शहरामध्ये काम करत असताना Shrigonda शहराचा चेहरामोहरा बदलण्याचं काम निश्चितपणे या ठिकाणी केलं जाईल. आमचे 9 नगरसेवकसुद्धा नवीन उमेदीचे सर्व नवीन चेहरे आहेत, ते सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी नगरपालिकेमध्ये करतील अशी या ठिकाणी खात्री आहे. त्यामुळे उद्याच्या कालावधीमध्ये जनतेने जो विश्वास टाकला त्या विश्वासाला आम्ही पात्र ठरू. नाही, महायुतीचे तिन्ही घटक पक्ष स्वतंत्र लढले. महायुतीतील आता मेन पक्ष भारतीय जनता पार्टी, त्यांचा तर सेपरेटच पॅनल होणार होता. राष्ट्रवादीबरोबर आम्ही प्रयत्न केला जुळवून घेण्याचा, परंतु त्यांनी लवकर निर्णय न दिल्यामुळं आम्हाला नाईलाज असतो या ठिकाणी सेनेचा पॅनल करावा लागला, त्याचा आम्हाला तोटा झाला. परंतु उद्याच्या कालावधीमध्ये ठीक आहे, आता जो काही कौल जनतेने दिला आहे निश्चितपणे 50% यश मिळणं नगर परिषदेमध्ये हे काही थोडं लहान यश नाही, त्यामुळं चांगल्या पद्धतीचे यश मिळाले. पहिल्यांदाच पॅनल करून हा विजय म्हणजे या 100% विजयच आहे, याला काय आम्ही पराजय समजत नाही. उद्याच्या कालावधीमध्ये निश्चितपणे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनमध्ये या ठिकाणी शिंदे सेनेचं पॅनल कसं उभं करता येईल आणि शिंदे सेनेचे पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, कसे निवडून आणता येतील यासाठी आमचा प्रयत्न राहील. उद्याच्या कालावधीमध्ये आता सभागृहाचा विषय चालवत असताना काही गोष्टी अजून पुढे येणार आहेत. त्या जसं जसं विषय पुढे येतील त्या पद्धतीने प्रत्येक पाऊल पुढं टाकत या ठिकाणी सर्व गोष्टी हाताळल्या जातील. ठिकाणी क्रॉस मतदान झालं, आता थोडं जे काही राजकारण झालं त्याच्यात थोडंसं एक माझ्या असं निदर्शनास आलं की एक शहरात सेपरेट पॅनल केला आहे आणि आपण मला टार्गेट करण्याचा बी सर्व पक्ष नेत्यांनी टार्गेट करण्याचाही प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आमचा पराजय हा भारतीय जनता पार्टीने नाही केला, तर सर्व पक्ष नेत्यांना या ठिकाणी शहरातील नेतृत्व सेपरेट पॅनल करतं आहे आणि विजयी होतं आहे, हेच गोष्ट जरा थोडी खटकलेली दिसते. त्याच्यामुळं आम्हाला थोड्याफार मताने आमचं काही उमेदवार आणि नगराध्यक्ष पडलेले आहेत, पण तरीही आम्ही खचून न जाता नव्या जोमाने या ठिकाणी काम करू.